नमस्कार मित्रांनो, जी के टू फोर मराठीवर तुमचे स्वागत आहे आणि आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेसाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत आणि ओव्हरऑल या योजनेचा फायदा कोणाला आणि कसा मिळणार आहे याविषयी बोलणार आहोत. तर आपल्याला माहीतच आहे की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांसाठी त्यांना त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी भारत सरकारने एक योजना आणली आहे, जिचं नाव आहे पी एम विश्वकर्मा योजना. या योजनेमध्ये महिलांना अनेक लाभ मिळतात, जसे की जर तुम्ही या योजनेसाठी पात्र झाले तर तुम्हाला संबंधित कौशल्याचे पंधरा दिवसाचे प्रशिक्षण दिले जाते आणि प्रशिक्षणाबरोबरच दिवसाचा पाचशे रुपये भत्ता तुम्हाला दिला जातो. त्याचबरोबर दिलेल्या प्रशिक्षणाचे एक प्रमाणपत्र तुम्हाला मिळते. त्यानंतर पंधरा हजार रुपयाची थेट रक्कम महिलांच्या खात्यात टाकण्यात येते, जेणेकरून तुम्ही तुमचे साहित्य या पैशाने घेऊ शकता आणि त्याचबरोबर आणखी दोन ते तीन लाख रुपयापर्यंतचे कर्जही या योजनेद्वारे महिलांना पुरवले जाते. तर असे भरपूर सारे फायदे आपल्याला या योजनेतून दिसून येतात. तर या सर्व गोष्टींचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम या योजनेचा अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे. हा या अर्जासाठी तुम्हाला काही कागदपत्रांची आवश्यकता असेल, जसे की यासाठी तुम्हाला आधार कार्ड किंवा मतदान कार्ड हे ओळख हे ओळखीचा पुरावा म्हणून लागेल. त्याचबरोबर वयाच्या पुराव्यासाठी जन्माचे प्रमाणपत्र किंवा शाळेची टी सी यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र लागेल. याचबरोबर पासपोर्ट आकाराचा फोटो, मोबाईल नंबर, बँक खात्याचा तपशील, तसेच जर विधवा किंवा विकलांग असतील तर त्यांचे प्रमाणपत्र इत्यादी गोष्टी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लागतील. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर काही दिवसात तुम्हाला तुमचा अर्ज मंजूर झाला आहे की नाही हे मेसेजद्वारे कळवण्यात येईल. तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला विश्वकर्मा म्हणून नोंदणी करावी लागेल आणि या नोंदणीनंतर तुम्हाला पाच ते पंधरा दिवसाचे प्रशिक्षण, एक प्रमाणपत्र, पंधरा हजार रुपये आणि यासोबतच बऱ्याच गोष्टींचा फायदा घेता येईल. तर जर तुम्ही आतापर्यंतही या योजनेसाठी अर्ज केलेला नसेल तर आताच या योजनेसाठी अर्ज करा आणि या योजनेचा फायदा घ्या. तर ही होती आजची महत्त्वाची माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.